ठिकाणी होणार आहे आज. म्हणजे ॲक्च्युली मी कार्यक्रमाचा मी अध्यक्ष आहे. मला या ठिकाणी याच्यासाठी माईक हातात घ्यावा लागला, कारण आजच्या दिवशी उत्सव मूर्ती जर कोणता असेल तर पत्रकार आहे. म्हणजे सुपारीवर जसं पानावरती सुपारी ठेवली जाते आणि त्याला गणपतीचं स्वरूप दिलं जातं, तशा पद्धतीचा आजचा पत्रकार जो आहे, पत्रकार दिन असल्यामुळे प्रत्येकच पत्रकार हा समाजासाठी सन्माननीय आहे. आता या पत्रकारांचा सत्कार कसा झाला पाहिजे, तर अशी भावना आदरणीय हिरोळे साहेब यांनी या ठिकाणी मला परवाच्या दिवशी फोन केला आणि पत्रकार दिनानिमित्त मला सर्व पत्रकारांचा, तुमचे किती पत्रकार आहेत तेवढे सगळे सांगा म्हणे. ते साहेबांचं काम तुम्हाला माहिती आहे की ते म्हणजे सरसकट असतं तिथे, आणि म्हणजे त्या सरसकट आपण मागे ऐकायचो कर्जमाफी वगैरे सरसकट, तसं सरसकट पत्रकार किती आहेत तेवढे सांग, तेवढे आपण सगळे करू म्हणे व्यवस्था, काही त्याची काही चिंता नाही आहे. आणि केवळ त्यांचा सत्कार करायचा नाही, शाल बुके वगैरे हे तर त्यांचा सत्कार करायचाच आहे म्हणे मला, पण त्याच्यासोबत त्यांना संविधानाची प्रत पण मला द्यायची आहे. आता संविधानाची प्रत ॲक्च्युली म्हणजे पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. आपण सगळेजण म्हणतो संविधानाची मूल्य जपण्याचं काम, लोकशाही संवर्धित प्रवर्धित करण्याचं काम पत्रकार करतात. त्याला जी जोड आहे ती संवैधानिक मूल्यांची लाभली पाहिजे. आणि हा जो देश आहे हा देश संविधानावर चालतो आणि हे जे पत्रकार आहेत त्याचे खऱ्या अर्थाने त्या संविधानाचे पाईक आहेत, अशी भावना, अशी उदात्त भावना आदरणीय हिरोळे साहेबांची, अमोल हिरोळे साहेबांची आहे. आणि हिरोळे साहेब केवळ म्हणजे आता आता प्रकाश झोतात आले आहेत, लाईमलाईटमध्ये आले असं नाही की तुम्हाला असं वाटेल या नगरपालिका निवडणुकांमुळेच ते समोर आलेत का किंवा काय ज्या घडामोडी घडल्या त्याच्यामुळे नाही, पण की त्यांचं असं आहे की उजव्या हाताने जे दान दिलेलं आहे ते डाव्या हाताला सुद्धा कळू नये. जिने साहेब, बिराजदार साहेब, त्यांचं असं काम आहे की त्यांनी इतक्या जणांसाठी आतापर्यंत केलेले आहे, इतके धार्मिक कार्य केलेले आहेत, इतके सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत, पण कधीही ते प्रसिद्धीच्या मागे लागलेले नाही. मात्र त्यांना असं वाटतं की पत्रकारांना खऱ्या अर्थाने आपण सन्मानित करावं, त्यांना गौरवान्वित करावं, आणि म्हणून ते केवळ या ठिकाणी आज आलेले आहेत. त्यांच्या मागे पण कार्यव्यस्तता भरपूर आहे आणि हा जो त्यांचा वारसा आहे, समर्थ वारसा, हे डॉक्टर अर्चित भैया म्हणजे आम्ही ज्यांना बिट्टू भैया आमचे, ते समर्थपणे तो वारसा सांभाळत आहेत. हिरोळे फाऊंडेशनची स्थापना झालेली आहे खूप वर्षांपासून आहे, पण खऱ्या अर्थाने त्याचं काम जे आहे ते गतीने अजून वाढत आहे ते डॉक्टर अर्चित दादांमुळे. मी माननीय हिरोळे साहेब आणि अर्चित सर दोघांनाही विनंती करतो, सगळ्यांनाच बरं, झिने साहेब आणि बिराजदार सगळ्यांनाच मी विनंती करतो की तुम्ही आहे त्या ठिकाणीच बसा. आणि तुम्हाला माहित आहे की पत्रकार याच्यात जे बसलेले आहेत, कोण आहेत कोण नाही, त्याच्यामुळे जी तुमच्यापर्यंत तसं तर सत्कार ते सगळ्यांचाच करू शकतात, पण पत्रकारांना त्यांना संविधानाची प्रत द्यायची आहे, म्हणून मी विनंती करतोय सर्व मान्यवरांना.
मुलीपासून सुरुवात.
हां, बोला. मी कार्यक्रमात होतो एकदम. बाहेर कार्यक्रमात होतो म्हटलं, बाहेर घरी गेल्यावर करतो.
अमोलभाऊ हिरोळे फाउंडेशन तर्फे तमाम पत्रकारांना भारतीय संविधान भेट करण्यात येत आहे. सन्मान बाबा.
माझं काढलं.
जेव्हा पत्रकारांचा सन्मान होतो तर खऱ्या अर्थाने ती मोठी गोष्ट आहे आणि ते सत्कार जो सगळा घडवून आणला आदरणीय अमोल हिरोळे सर, त्यांचा अगदी मनापासून की खऱ्या अर्थाने लोकशाहीला आणि संविधान आणि मागे जसा एकदा उल्लेख केला होता आदरणीय जाकीर भैया, या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं आदरणीय सरांचं हे प्रेम, पत्रकारांप्रती असलेलं प्रेम आज आपण डोळ्यांनी पाहतो आहोत. आणि पत्रकारांचा सन्मान, वंचित, दुर्बल दुर्बल घटकांचा सत्कार सन्मान.
परिवार आहे सगळा माझा.
ज्या काही पत्रकार बांधवांना विनंती की त्यांनी समोर येऊन आपला हा सत्कार स्वीकार करावा. त्यांनी लवकरात लवकर येऊन आदरणीय गोंधळ उडाला आहे थोडा, पण तो गोंधळ नाही आहे, तो सरांचं प्रेम आहे, सरांचा स्नेह आहे. सत्याच्या शोधात असलेले हे सगळे पत्रकार आहे की आत्मसात अग्नीतून अशी लागावी तहान आणि साध्या सत्यासाठी देता यावे पंचप्राण.
थोडं साईडला.
हे सगळे सत्यशोधक.